नमस्कार मंडळी.
नमस्कार, नमस्कार कर.
नमस्कार.
हा, तर तुम्ही ओळखला असन sonuchimummy आज कुठं येतं. तर आज आम्ही आहे सासरवाडीत.
माझ्या मम्मीच्या घरी.
हा, काय झालं तर डॉक्टरना 3 आठवड्यानं बोलवलं होतं.
तर 2-4 दिवस वरती झाले होते.
हा, सृष्टी हॉस्पिटलला ट्रीटमेंट चालू आहे सोनूच्या मम्मीची. तर मग आज काय सांगितलं का डॉक्टरना?
आता ते मेंदूचं जे पाणी सांगितलं होतं बाळाचं, मागच्या वेळेस 10 पॉईंट सांगितलं होतं, तर ते यावेळेस 8 पॉईंट वर आलं.
हा.
म्हणजे ते आता हा ते पूर्ण हात सुजला माझा.
आता असं वाटतं ना भरपूर असं.
मेंदूमध्ये जे पाणी सांगितलं होतं बाळाच्या ते थोडं कमी झालं आणि त्याची काही काळजी करू नका म्हणे आता डॉक्टर.
बाळाचं कमी झालं, म्हणजे त्याचं घाबरण्यासारखं नाही. नाही,
पण दुसरं एक चिंतेचं कारण आहे आज, काय आहे?
आता दुसरं हे पोटातलं पाणी कमी सांगितलं
हा, तर ते 10% पाहिजे ना, ते आलं 6.5 टक्क्यावर.
डायरेक्ट.
तर मग आज पाणी वाढण्यासाठी ट्रीटमेंट चालू केली डॉक्टरना, इंजेक्शन आणि सलाईन वगैरे देत आहे.
त्याला ते हे दाखवू का इंजेक्शन?
हा, दाखव दाखव.
ते दाखव काढून.
तर सोनूच्या मम्मीला एक सलाईन आणि ह्याशे इंजेक्शन दिले 4.
तर ते इंजेक्शन केवढं आहे पा, मला 5 तास हे इंजेक्शन चालू होतं, हात पूर्ण माझा सुजला पा इंजेक्शन.
काय?
4 तास चालतं ते.
आणि 5वी सलाईन
हा, असे 4 इंजेक्शन दिले. बाकीचे कुठे?
बाकीची याच्यामध्ये बघा हे.
ह्या पहा, आता एक घेतला आज,
हा एक हे आणि आईच्या हातात ती माझी मम्मीच्या
आणखीन आता इंजेक्शन दिले पहा दुसरे बी. तर हा, याच्यात बी इंजेक्शन आहे.
दुसरी बी आहे बघा हे.
आता हे उद्या घेणं आहे पाय. हा, हे इंजेक्शन आहे परत, आता हे घेणं आहे. तर तिचं पाणी कमी झालं, त्याचं कारण असं आहे की काळजीच नाही घेतली आम्ही. तुम्हाला दिसलं का व्हिडिओमध्ये काही काही नारळ पाणी देताना, काही फळं वगैरे?
हा काहीच नाही आणले एक महिना.
काळजी नाही घेतली तर आता ते
आणि सोनूच्या पप्पाने मला एक तास बी आराम करू द्यायला नाही, झोपूच दिलं नाही. डॉक्टर म्हणे झोपत जा म्हणे, आता मग सांगितलं मला या वर्षी
दुपारा तिला एका पोटावर आहे ना.
2 तास तरी झोपा म्हणे डाव्या साईडला.
हा, तर
सारखं काम काम काम.
हा हा पागल कामच करत राहते मम्मी, काम करते.
आता मामी तुम्ही गरीबाच्या घरी देईल ना पोरगी, मग तिला काम करणंच पडन ना.
पण अशा टायमाला काळजी घ्यायला लागते ना.
अशा टायमाला काळजी घ्यावी लागते ना.
हा, काय म्हणलं?
अशा टायमाला काळजी घ्यावी लागते ना.
हा आपण आता मी जर काळजी घेतली असती एक महिना जर मला तुम्ही नारळच पाणी सफरचंद
मग आता घेऊ राहिलो ना.
म्हणजे अशी इंजेक्शन कसं जाणं काम पडत असतं.
हे ते खाऊ घात, आता हे बी तर तुम्हालाच आणणं लागले,
तर आज सोनूच्या मम्मीला 7-8 हजार रुपये,
जास्त लागले.
हा, तर 7-8 हजार रुपये लागले. पण आता कमेंट नका करू, बोलून दाखवू राहिला पैसा गिशाचं सांगू राहिलो मी की खर्च
नाही त्यांनी म्हणजे आणि मी बी असं म्हणत नाही की त्यांनी मी काळजी नाही घेतली, हे नाही केलं. कारण की आता महिनाभर मी लक्ष नाही केलं, नारळच पाणी आणा त्यांनी नाही आणलं, घेतलं नाही, आराम की जास्त झाला नाही. तर हे बी त्यांना आता हे 4 इंजेक्शन होते पा एवढाले, हे 3,500चे इंजेक्शन आहे
3,500चे, 1,000 रुपयाच्या गोळ्या आणि तिथं जी सलाईन लावली ते 1,000 रुपये, आणखीन सोनोग्राफीचे 1,600, त्याच्यानंतर आणखीन खर्च 1,000 रुपये बाकीचा झाला.
ते वेगळे आणि सोनोग्राफी वेगळी.
त्याच्यानंतर आता आम्ही आलो एवढ्या लांबून तर 1000 रुपयाचं डिझेल पेट्रोल लागतं आम्हाला. असं आहे, एकदा सोनोग्राफी दाखवायला.
हो.
ते पाणी लिहून येईल ना त्याच्यावर.
हा, जवळून दाखवते.
तर हिच्या पोटातलं पाणी कमी झालं तर मी काळजी चालू केली पहा लगेच.
दाखव मग काढून.
या पहा, नारळ बी घेतले.
हा.
90 रुपयाचे 3.
नारळ घेतले, हे घेतलं पहा.
हा, आणि एका ताईना कमेंट केली होती की हिला रसगुल्ले खाऊ घाला, तर 2 डबे घेतले रसगुल्ल्याचे.
हे बघा.
सोनोग्राफी ही आहे का?
हा, नाही, हीच आहे.
हीच आहे ना सोनोग्राफी. थांबा थांबा, उलटी पालटी पकडली.
हा.
तर या पा.
दाखवा त्यांना जवळून.
हा, हे पहा, हे इथं लिहिले liquor is less than adequate, म्हणजे जेवढं पाहिजे त्याच्यापेक्षा कमी. किती येते? 6.67. तर ते पाहिजे 10.
कमीत कमी 10 पॉईंट पाहिजे.
हा, बाळाचं वजन किती भरलं? 1828 ग्रॅम. हे खाली EFW is 1828 grams, म्हणजे 266 ग्रॅम कमी भरलं.
1800 250 ग्राम कमी भरपूर.
जेवढं पाहिजे ना त्याच्यापेक्षा पावशेर बाळ कमी भरलं म्हणते ती.
तरी तरी ते डॉक्टर म्हणतो की पावशेर वर कमी आहे. आप्पावर सोनूश पप्पा, पावशेर नाही, आप्पावर.
हा, तर आता आपल्या पुढं चॅलेंज काय आहे की
आप्पा. 8 दिवस दिले आता डॉक्टरना म्हणून.
हो का?
हा, परत 8 दिवसांनी बोलवलं.
8 दिवसात लेकराचं वजन वाढवायचं आणि 8 दिवसामध्ये मला 10 पॉईंट पर्यंत हे नेऊन ठेवायचं.
गोळ्या दिल्या असेल ना वजन वाढायच्या गोळ्या, औषधं पावडर दिलं.
हा, पावडर दिलं पा, पावडर दिलं. स्वतः हे बी दिलं, हे बी दाखवा.
हा, हे औषधच औषध झाले भाऊ आता.
औषधच औषध आहे आता, घेत जा. पोटभर घ्या एवढा महिना. बघा हे पुड्या अशा पुड्या दिल्या. आता ह्या आहे ना, एक तांब्या पाणी घ्यायचं, त्याच्यात टाकायच्या आणि प्यायच्या सांगितल्या.
हा, आता काय आहे माहिती का की जर पाणी आम्ही थोडा उशीर केला असता ना 4-8 दिवस तर जास्त कमी झालं असतं पाणी.
खूप कमी झाला, मग अवघड होतं ते. बरोबर देवानाच कशी बुद्धी दिली आम्हाला ना.
आणि
आज आम्ही आलो आणि आज असं कळालं तर लवकर त्याच्यावर ट्रीटमेंट घेतली. पण एक आणखी एक गोष्ट, हे जे इंजेक्शन म्हणून राहिले नाही, हे लय भयान आहे. कारण की जेव्हा ते चालू होऊन जाते ना सलाईन लावून, तर तेव्हापासून तर ते आतापर्यंत दुखूच राहिले आणि पूर्ण हाताचा टम होतो. त्यांनी सांगितलेले सुजणार आहे. आता हा 3 दिवस आहे मला हे असं 5-5 घंटे.
मी जेव्हा
असं कर ना, सुजूच राहिले आता असा.
हा,
उतरण ना आता सूज
नाही ना, हे कसं मनगटा पण थोडं जास्त सुजवत राहिले आणखी.
त्याला असं कर. पूर्ण टम झालेलं आहे.
जेव्हा मी हिचे नारळाचे, फळाचे, काय ड्रायफ्रूटचे व्हिडिओ टाकत होतो तेव्हा मला हसत होते सगळे की नवलपरी याचीच बायको गरोदर राहिली का, पण मी काळजी घेत होतो,
हा,
नाही, कधी फायद्याचं.
बरोबर आहे का नाही? आणि या महिन्यात तिला खाया पियाची सोय नाही घेतली ना या महिन्यात, तर लगेच आता दवाखान्यात पैसे भरणं पडले ती.
3च हप्त्यापासून मम्मी. ह्या पण, ह्या बी गोळ्या आहे.
हे गोळ्या कशाच्या आहे?
ह्या गोळ्या आहे.
गोळ्याच गोळ्या आता.
गोळ्या आणि औषधच आहे बाई मम्मी. आता
एक महिनाभर लेट तसं नसतं केलं तर आता एवढी परेशान झाली नसती.
एवढी परेशानी नसती झाली.
तर आता किती वाजले?
मी ध्यान नाही केलं.
आता किती वाजले?
आता 8:30 वाजू राहिले, 8:35.
8:30 वाजले, 8:30.
8:35. तर आता आम्ही संभाजीनगरहून घरी चाललो. आमच्या मामीना काय काय दिलं याच्यात भाजीपाला
हो, मिरच्या आहे आणि कोथिंबीर दिली.
मिरच्या दिल्या, कोथिंबीर दिली, भाजी पोळी दिली,
आणि डब्यात
याच्यामध्ये दोडकं कारलं दिलं, चपात्या दिल्या, पुन्हा याच्यात तुम्हाला
आणि त्याच्यात पिवळ्या झाकणात
आंब्याचं पण दिलं.
पण आवडतं ना, तर पण दिलं.
हा भाजीपाला खेड्यातून शहरात आणायचा.
नाही एकटी म्हणून दिलं मी एकटी भाजीपाला म्हणून दिलं.
माझी मम्मी इतकी भाजीपाला
तर तुम्हाला एक दोन व्हिडिओत घेतलं होतं, ओळखत्या का नाही कोणी?
ओळखतं ना, ओळखतं ना.
ओळखतं ना?
हा
तर विचारता असन तुम्ही सोनूच्या मम्मीच्या कोण येतं.
हा,
नारेगाव मध्ये बी भरपूर व्हिडिओ बघते आपले
ओळखते ना, ओळखते ना.
हा, तर आमच्या मामी भाजीपाल्याचा बी हे करत्या धंदा थोडासा, घंटा 2 घंटे सकाळी, आणि दिवसभर परत दुसरं काम करत्या.
सकाळी, तेवढंच मग कसं घर धकतं.
तर असं आहे.
याच्यामध्ये चिक्कू बी दिले पा.
तुम्ही माया मायालाच नाव ठेवता तिकडं, तर सोनूच्या मम्मीच्या मम्मीला बी बघून घ्या, ती बी कामच करत राहती.
नाही, माझी मम्मी सकाळी उठती 4:30 4:45 ला, तर रात्री 9-10 पर्यंत ती चालूच राहती, म्हणजे आरामच नाही. तिथून आली 12-1 वाजता भाजीपाला विकून की परत दुसऱ्या कामाला जाईन, परत तिथून आले की तिच्या वाती, म्हणजे तिचं एक ना एक काम एवढं केलं की परत केंद्रात जाईन, केंद्रातून आली काल भैरवला जाईन. म्हणजे माझ्या मम्मीला आम्ही जरी आलो तर सहन नाही होत, कारण की तिला आम्ही झोपलो, झोपणं तिला आणि बसणं तिला सहनच नाही होत.
सकाळी
ती म्हणती करत राहा, हळू मोठ्यानं काम करत राहा.
सकाळी 5 वाजता मंडीत जाणं पडतं, तिथून भाजीपाला आणायचा आणि तो 7 ते 9 लोक विकायचा आहे ना.
5ला मंडीत राहते ती. हा, आणि टोपले घेऊन विकायचा पुन्हा डोक्यावर.
डोक्यावर विकायचं ते.
9 वाजे लोक विकतात मामी?
11 वाजेलो,
11 वाजेलो
11 वाजे लोक. किती वाजेपासून?
11 वाजेलो, 11 सकाळी 5 वाजायचं समजा, 9 वाजेपासून 9 11 लोक.
9 पासून 11 लोक
11ला घरी आले की जेवण घेऊन केले की 12 वाजते, 12 वाजले परत कामाला जाते. कामावून आले की परत घरी वाती करणं, घरातलं काही आवरणं, मोकळं मोकळं काम चालू राहतं. हा
चालूच राहतो.
घरकाम,
हा
हा,
तर रात्रीचे 9-10 वाजे लोक.
हा.
आता आम्ही आलो तर तिने आत्ता नेमका आम्हाला अर्धा पाऊण तास झाला पाहिजे येऊन.
तर असं आहे,
त्याच्या आधी सगळा स्वयंपाक ते करून ठेवला होता, आता डब्बा भरून दिला, त्याचा बी करून ठेवला, तर चालूच आहे आता परत तिची भांडे, म्हणजे रात्री असं काम आमच्या सगळेच करते.
सोनूच्या मम्मीची भाऊजाई तर ती डिलिव्हरीला गेलेली आहे.
हा, ती डिलिव्हरीला गेली आता.
ती डिलिव्हरीला गेली.
आता ती डिलिव्हरीला गेली, आता माझी बी डिलिव्हरी आली, आता माझी बहीण येणार आहे पुन्हा 5-6 दिवसांना, तिची बी डिलिव्हरी आहे.
हा, तर
परेशानीच परेशानी आमच्या.
हिची भाऊजाई आणि बहीण आणि ही तिघी पण गरोदर आहे.
हा, तिघी गरोदर आहे, 8-8 दिवसाच्या गॅप ना. तर बहीण राहणार आहे इथं, भाऊजाई राहील तिकडं आणि मी तिकडं.
मग मामीला लय टेन्शन असत, एकीचं नाही टेन्शन
मला टेन्शन नाही आता, आपल्या लेकराचं आपलं करावंच लागेल ना.
करावंच लागेल
नाही, तिघीचं बाबा सगळ्यात सुखरूप झालं पाहिजे.
नाही नाही, टेन्शन टेन्शन नाही, टेन्शन नाही, खुशीची गोष्ट आहे ती, टेन्शन नाही.
तिला.
नाही पण सुखरूप होतं का नाही?
ती
हा, सुखरूप देवाला विनंती करू का
ती माहिती का, राहायच्या आधीच मला जाई यायला ती गेला राहिलं पाहिजे,
हा
सोबत राहिलं पाहिजे.
आणि खरंच राहिलं सोनूच्या बाप्पा येऊ काय माझ्या
नाही, पण मला असं मानतो ते एक धाक दुख राहते ना डिलिव्हरी उस्तर.
देवबापाला हात जोडीत
आता मी दवाखान्यात गेलतो आजीच्या संग, तर मला डॉक्टर सांगतो धाकधूक वाढते की नाही, सगळं व्यवस्थित व्हायला पाहिजे, व्यवस्थित व्हायला पाहिजे.
तसं नाही. माझ्या मम्मीला पहिले होतं टेन्शन.
देवाला विनंती करते मी तशी.
डॉक्टर घडीत म्हणतो लेकराच्या मेंदूत पाणी कमी झालं, घडीत म्हणतो हिच्या पोटात पाणी कमी झालं.
आणि असं नाही केलं तर असं होईन, तुम्ही असं करा, परत 8 दिवसांनी या. मला हां.
मनात शंका नाही आणायची, देवाला हात जोडायची, देवापासून सुखरूप ठेवतो सगळे. मनात शंका नाही ठेवायची काही.
तर असं आहे मग.
आपल्याला करताना परत ना तू हात तसं न करू ना, हात सुजू लागला ना तसा.
आज सुजूच राहिला.
हे काय आहे, याला 4 तास लागते मंडळी.
की जास्त सुजू राहिला आल्यापासून बघू राहिली मी, किती थोडं जास्त सुजल्यासारखं वाटू राहिला जरसा एवढं जागा वाढतो वाढू राहिला म्हणून म्हणते.
हा है ना, हा वाढतोय,
तिच्या हाताला तिला सलग 5-6 तास चालू होतं, कारण ही जी
चालूच आहे ना, जड येते
हा हा.
बाटली आहे ना सोडायला 4 तास लागते.
इतकं. आणि ते पूर्ण इंजेक्शन आहे, म्हणजे सलाईनचं पाणी वेगळं, पाण्यानं काही नाही.
बरोबर
मला अगोदर एक सलाईन दिली ना एक तास तर काहीच नाही झालं. जसं हे इंजेक्शन चालू केलं माझा हात पूर्ण सुजायला लागला, चेहरा पण सुजायला लागला.
बरोबर आहे.
तू काय कर लागेल तर हात असं जरसं बांधून घे, असं वर.
हा तसंच करते आता.
हा वर बांधून घेतला की वरच राहील ते हात, सुजू उतरून जाईल.
सुई पण काढून नाही घेतली, म्हणलं आज परत काढा उद्या परत लावा.
हा
आता याच्यामध्येच 3 दिवस आम्ही.
इकडून बघ असं घालून तर.
तर असं आहे मग मंडळी.
आता मंडळी 2-4 दिवस तर मला पलंगावून उठायचं काम नाही. आता मी खरंच करणारच नाहीये. कोणी मला म्हणजे नाव ठेवलं चालतं की एकटे आईच्या जीवावर खाती हे करती, पण मी केलं की असं होऊन जाऊ राहिलं रिकाम काम. त्याच्यामुळे आता हे सलाईनी संपू सरतं माझ्या हाताने मला काहीच करता येणार नाही.
हा, आणि एका ताईनं कमेंट केली होती की सृष्टी हॉस्पिटलचा ॲड्रेस द्या, तर तेव्हा काही मला ॲड्रेस माहीत नव्हता.
हा हा तर
आता हा ॲड्रेस पहा, नंबर आहे आणि ॲड्रेस पण आहे.
हा ब्लॉग मध्ये आहे आपल्या. हा दवाखाना खरंच खूप चांगला आहे, खूप गर्दी राहते तिथं, नंबर लागणं अशक्य राहतं, सकाळी जाऊन नंबर लावा लागतो,
हा, संध्याकाळ लोक गर्दी तिथं.
गर्दीच गर्दी राहते.
तर चला मग, व्हिडिओ लय मोठा उरायला, भरा आपला पसारा आणि चाला आपल्या घरा.
चला आता आई भरून देते माझी पसारा, जातो आम्ही आता दम्मा दम्माना, सकाळी टाकू आता तिथं व्हिडिओ.
हा, गरिबी घराचं काम चालू आहे.
आज आता टँकरने आलं तर मिस्त्री वापस गेले म्हणे,
आम्ही सकाळी 6ला येईल इकडं,
7ला इथं पोहोचलो होतो.
8ला समजा.
हा नाही 8च्या अगोदर पोहोचलो होतो.
आणि आता रात्रीचे 9 वाजू राहिले.
हे तीन तीन फाईल कशाचे? कागदच कागद आहे.
तर चला मग मंडळी, धन्यवाद, बाय Bye bye.
धन्यवाद, बाय कर मग.